सध्या जे शेती पिकांचं अतोनात नुकसान होतंय आणि ओला दुष्काळ पडलाय, यासाठी नुकसान भरपाईचे निकष अशा पद्धतीने असणार आहेत. फळबाग असेल तर साडेबावीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे दोन हेक्टरची मर्यादा, बागायत असेल तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टरच्या मर्यादेप्रमाणे दोन हेक्टरची मर्यादा आणि जिरायत अर्थात कोरडवाहू असेल तर आठ हजार पाचशे म्हणजे साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे दोन हेक्टरची मर्यादा अशा पद्धतीने असणार आहे. जी मर्यादा मागच्या वर्षी तीन हेक्टर होती, जी मर्यादा मागच्या वर्षी आठ हजाराची तेरा हजार होती, सतरा हजाराची सत्तावीस हजार होती, साडेबावीस हजाराची छत्तीस हजार रुपये होती, तर त्याच्यामध्ये जवळपास प्रति शेतकरी एक लाख रुपये त्याच्या वाट्याचे सरकारनं काढून घेतलेत आणि त्याला लिमिटेशन लावलेले आहेत. आणि इतका मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला पडलेला आहे, प्रचंड शेताचा मसणवाटा झालेला आहे, तरी सुद्धा आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांची दया येत नाहीत आणि ते ठोस कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाहीत. इतका असंवेदनशील मुख्यमंत्री मी याच्या आधी बघितलेला नाही. भगवंत माननी पंजाबमध्ये वीस हजार रुपये एकरी प्रमाण नुकसान भरपाई दिली.